मी प्रतिभा खैरनार. कवितेचे शीर्षक आहे माझी माय रखुमाई. माझी माय रखुमाई. फाटलेल्या पदरानं झाकत राहिली ती उघडा संसार. रुसलीच नाही कधी माझी माय रखुमाई, रुसलीच नाही कधी माझी माय रखुमाई. गरिबीचं तन खुरपून, गरिबीचं तन खुरपून गट्टे पडलेले हात तिने ठेवलेच नाहीत कधी कटेवरी, तिने ठेवलेच नाही कधी कटेवरी. विठ्ठलाच्या डोळ्याने पंढरी पाहिली, विठ्ठलाच्या डोळ्याने पंढरी पाहिली, अन सांभाळले संसाराचे अख्खे पंढरपूर, अन सांभाळले संसाराचे अख्खे पंढरपूर. एकट्या विठूला सोडलेच नाही, एकट्या विठूला सोडलेच नाही गाभाऱ्यात, सोबतीला राहिले पावलो पावली, सोबतीला राहिले पावलो पावली. दुःखाचा हरिपाठ पाचीला पुजला, दुःखाचा हरिपाठ पाचीला पुजला, तरी पारायणे लावले तिने कष्टाचेच, तरी पारायणे लावले तिने कष्टाचेच. पोटूशी वेदना पाकणीत घेऊन, पोटूशी वेदना पाकणीत घेऊन, आटत जाते दिवसेंदिवस तिच्या डोळ्यातली चंद्रभागा, आटत जाते दिवसेंदिवस तिच्या डोळ्यातली चंद्रभागा. धन्यवाद.